Solapur चे ग्रामदैवत सिद्धरामेश्वरच्या पुण्यनगरीत सरकारने मला अ, इथे पुनश्च पदस्थापना केलेली आहे आणि जे काही माझं सर्जिकल स्किल आहे हे इथल्या गोरगरीब रुग्णांना अ, त्याचा फायदा होईल आणि ते अ, लवकर बरे होऊन जातील आणि जे काही अ, हे पुण्यनगरी म्हणतात त्याचे मला आशीर्वाद मिळतील आणि अशी मी अपेक्षा करतो. आता मला आता मी आज पहिलाच दिवस आहे, ते दीड वर्षाचा माझा असं कॉन्टॅक्ट तुटलेला आहे. बरेचसे रुग्ण हे मी अ, पुण्याला डीन असताना अ, बरेचसे लोकप्रतिनिधी पाठवत होते, ज्यांना बायपास आहे किंवा कॅन्सरचे ऑपरेशन दुर्बिणीतूनच करून पाहिजे, अ, स्थूलपणा किंवा वजन बेरॅट्रिक सर्जरी अशी म्हणतो, डायलिसिस आहे, किडनी ट्रान्सप्लांट आहे, लिव्हर ट्रान्सप्लांट आहे, हे आम्ही पुण्याला सगळं करत होतो. तर आता या वर्षभरात अ, सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल अ, जे काही आपले तज्ज्ञ आहे अ, जे Solapur ला प्रॅक्टिस करतात सिटीमध्ये, त्यांना मानसेवी तत्वावर म्हणजे अ, त्यांनी मोफत अ, इथे अ, ट्रीटमेंट द्यावी आणि जे गोरगरीब रुग्ण ज्यांना हेळसांड होता कामा नये, त्यांनी कुठे पुणा मुंबईला जायची गरज त्यांना इथेच मिळेल असे मी सरकारच्या माध्यमातून प्रयत्न करेल. आता कसं असतं, दोन गोष्टी महत्त्वाच्या आहे. एक तर अ, डॉक्टर याच्याकडे जेव्हा बघितलं जातं तो ट्रीटमेंट कशा पद्धतीने दिली असे बघितले, आणि राहिला प्रश्न सिक्युरिटीचा, हा पोलिसाचा प्रश्न होतो. जेव्हा कोणी अ, आरोपी येतो हॉस्पिटलला, तो ओ पी डी असो किंवा I P D असो, तो पोलीस कस्टडीत असतो. It is not with the dean custody. आणि overall administration of the hospital is done by superintendent आणि फ्लोअर आर एम ओ. Superintendent असतात, डेप्युटी सुप्रिटेंडंट, आणि प्रत्येक फ्लोअरला एक आर एम ओ असतो आणि ओव्हरऑल हा कंट्रोल हा डीनचा असतो. आणि अ, तिथे पुण्याला आम्ही कमिटी पण केली होती, त्याला आम्ही प्रिझनर कमिटी म्हणायचो. त्यात तीन विषय तज्ज्ञ होते, त्यांनी एव्हरी वीकली रिव्ह्यू करायचा, इथे सुद्धा आपण ते करणार आहे. आणि गरज असेल त्याला ठेवा किंवा नसेल तर त्याला डिस्चार्ज करा, असा मी इन्स्ट्रक्शन दिलं. मला त्याच्याबद्दल मला काही भाष्य करायचं नाही. मी माझ्या जे डॉक्टरी नॉलेज आहे त्याला पूर्ण प्रामाणिक आहे आणि जे काही पेशंटला आजार असतात त्याला मी जे काही असतं त्याला मी व- व- त्याचे जे आजार आहे त्याचं ड्युरेशन म्हणा किंवा त्याला लागणारी शस्त्रक्रिया हे मी याच्याबद्दल कॉमेंट पास करू शकतो. कैदी किंवा हा जो माझं मत आहे की अं, जे आम्ही डॉक्टर लोक ओथ घेतो तर अं, तो सर्वसामान्य माणूस आणि कैदीमध्ये डिफरन्शिएट करायचं नसतं, त्याचा जीव आणि हे एकच असतो, त्याला ट्रीटमेंट एकच मिळाली पाहिजे. जर कम्युनिकेशन चांगलं असेल मग तो कुठलाही पेशंट असो, मग त्या पेशंटला समजून सांगितलं, नातेवाईकांना समजून सांगितलं तर ती वेळ काही येत नाही. आता मी इथेही होतो, जवळजवळ पावणे चार वर्ष होतो, कारण पुण्याला तर माझं आयुष्यच गेलेलं आहे. कधी मला आत्तापर्यंत माझ्या अंगावर कुठलेही रुग्णाचे नातेवाईक आलेले नाही किंवा कुठले त्यांना व्यवस्थित कम्युनिकेशन जे स्किल ते मला ते इम्प्लिमेंट करायचं आहे. एक साधं उदाहरण मी माझं थिअरी चालू करणार आहे की दोन स्टुडंटला मी एक पेशंट देणार आहे जो आला की ओ पी डीमध्ये, आणि त्याला ॲडमिट करण्यापासून तपासण्या करून त्याचं ऑपरेशन होऊन घरी जाईपर्यंत त्याला त्यांनी ते फॉलोअप करायचं. म्हणजे रुग्णाला काय अडचणी येतात तो डॉक्टर जो स्टू शिकाऊ स्टुडंट तो मला सगळ्यांना ते आपण इम्प्रूव्ह करू. म्हणजे पेशंटला असं होम म्हणजे घरासारखं वातावरण वाटलं पाहिजे हॉस्पिटलमध्ये, तेवढी मी काळजी घेईन.
रोजच्या धावपळीमुळे आपल्याला आपल्या स्किनची काळजी घेणं पॉसिबल होत नाही, त्यामुळे तुमच्या स्किनला अल्ट्रा हायड्रेशनची गरज असते. याकरिता आम्ही आलोय नवी पेठेतील हबीब्स येथे. आम्ही आज ट्राय करणार आहे ultimate hydrating facial. Ultra hydration तुमच्या स्किनसाठी खूप इम्पॉर्टंट आहे. यामुळे तुमच्या स्किनचं हायड्रेशन वाढतो आणि तुमची स्किन ब्राईट होते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या चेहऱ्यावरचे फाईन लाईन्स आणि पोर्स कमी होतात व तुमच्या त्वचेची रचना चांगली राहते. याच्या असंख्य बेनिफिट्समुळे तुम्ही हे फेशियल नक्की ट्राय केलं पाहिजे. हेअर डॅमेज पासून वाचण्यासाठी स्प्लिट एंड्स रिमूव्हल ट्रीटमेंट सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहे. याचबरोबर बॉटॉक्स, केरेटिन, स्मूथनिंग सारखे अनेक ट्रीटमेंट तुम्हाला करून घेता येईल आणि दुपारी एक ते पाच दरम्यान तुम्हाला हॅपी आवरचा लाभ घेता येईल. आणि यांच्याकडे तुम्हाला फक्त आणि फक्त एकशे नव्याण्णव मध्ये हेअरकट करून मिळेल. आत्ताच हा व्हिडिओ तुमच्या सगळ्या फ्रेंड्सला Share करा आणि तुम्ही सुद्धा नक्की भेट द्या आपल्या नवी पेठेमधील हबीब्स हेअर अँड ब्युटीमध्ये.